वाचा रे वाचा तुम्ही रोज मुलांनो, होणार हुशार तुम्ही वाचा मुलांनो. वाचा रे वाचा तुम्ही रोज मुलांनो, होणार हुशार तुम्ही वाचा मुलांनो.
आज आपण आपल्या श्रीमती गिताबाई मुकनदास बंब प्राथमिक शाळेमध्ये आंतरराष्ट्रीय साक्षरता दिन साजरा करण्याच्या निमित्तानं एकत्र जमलेलो आहोत. या उपक्रमाअंतर्गत आज वाचन अभियान आजपासून आपण सुरू करतोय. रोज आपल्याला घरी एक ओळ तरी वाचायची आहे, सुरुवात करायची आहे आणि रोज ते एका पानापर्यंत गेलं पाहिजे. रोज एक पान वाचल्याशिवाय आपण झोपायचंच नाही, ही शपथ आपण आज घ्यायची आहे. एक प्रतिज्ञा आपल्याला आज या ठिकाणी घ्यायची आहे. आणि हे सगळा उपक्रम साजरा करण्यासाठी उपस्थित आहेत आपल्या प्रशालेच्या मुख्याध्यापिका आदरणीय सौ पानसरे मॅडम. या ठिकाणी सर्व मुलं कुमारी आफिफा या ठिकाणी प्रतिज्ञा वाचेल, तिच्या मागे आपण प्रतिज्ञा म्हणणार आहोत आणि ती प्रतिज्ञा रोज पाळणार आहोत. ठीक आहे.
मी रोज वाचण्याची, शोध घेण्याची, कल्पना करण्याची आणि शिकण्याची प्रतिज्ञा करते. रमजान महिन्याच्या तीस दिवसांनंतर आज ईदचा दिवस आला आहे. किती रम्य, किती सुंदर सकाळ आहे ही. झाड हिरवीगार दिसत आहे. शेतात समृद्धी डोलत आहे. आकाश लालेलाल झालंय.
आज सूरज तर पहा किती सु सुरेख दिसतोय, किती शांत, किती सुखद. जणू तो साऱ्या जगाला ईदच्या शुभेच्छा देत आहे.
गावात नुसती गडबड चालली आहे. ईदगाला जाण्याची तयारी सुरू आहे. मुलं तर खूप आनंदात आहे. कुणी एका दिवसाचा रोज पाळलाय, तोही फक्त दुपारपर्यंत. कुणीतरी पाळलेला नाही, पण ईदगाला जाण्याचा आनंद उतू जातोय. नावाचा जप चालला होता, ती ईद आज उगवली आहे. मुलाला मुलांना सकाळ सकाळच्या जास्त काही झाली.
लोक ईदगाह का येत नाही ते असा प्रश्न त्यांना पडता. सगळ्यांना जास्त आनंदात आहे हिम्मत. चार पाच वर्षांचा हा गरीब चेहऱ्याचा हळकुळा मुलगा आता हमीद
आता हमीद.
आपल्या म्हाताऱ्या अमिना आजीच्या कुणाशी निघतो, तिच्याजवळ तो सुखात आहे.